नमस्कार, मी डॉक्टर स्मिता बोरा आणि Arham Ayurvedच्या यूट्यूब परिवाराचं मी स्वागत करते. कारण सध्या सगळ्या सोशल प्लॅटफॉर्म्सवर मिळून Arham Ayurvedची कम्युनिटी 4 लाखांपेक्षा जास्त आहे. एवढ्या मोठ्या संख्येनं आयुर्वेद आणि त्यानुसारची जीवनशैली हे जाणून घेण्यासाठी उत्सुक असलेले प्रेक्षक माझा आणि माझ्या टीमचा उत्साह वाढवत असतात. म्हणून तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आणि धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उपवासाची माहिती घेणार आहोत. विशेषतः नवरात्रीच्या निमित्ताने जेव्हा आपण सलग उपवास करतो तेव्हा आरोग्यावर काय परिणाम होतात, कोणते पदार्थ खावेत, कोणते टाळावेत, तसेच उपवास आणखी आरोग्यदायी कसा होईल याबद्दल चर्चा करूया. उपवासाचा त्रास होऊ नये म्हणून काही महत्त्वाच्या टिप्स सुद्धा आपण आज पाहणार आहोत. म्हणून आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. खरं तर उपवास म्हणजे केवळ धार्मिक किंवा सांस्कृतिक प्रकार नाही, तर आपल्या शरीराला, मनाला शुद्ध करण्याचा एक शास्त्रीय मार्ग आहे. आयुर्वेदानुसार तर हा चिकित्सेचा एक प्रकार आहे. लंघन. बऱ्याच व्याधींमध्ये प्राथमिक अवस्थेत लंघन करण्याचा उपदेश दिलाय. जेव्हा सांस्कृतिक किंवा धार्मिक कारणांनी आपण उपवास करतो तेव्हा मनोबल चांगलं असतं, श्रद्धा असते, त्यामुळे होणारा उपवास सहज होतो, त्याचा शरीराला आणखी फायदा होतो. म्हणूनच फक्त उपाशी राहण्यापेक्षा श्रद्धेनं केलेला उपवास अधिक फलदायी होतो आणि हे आपली संस्कृती वेगवेगळ्या निमित्तानं आपल्याला शिकवत असते. आयुर्वेदात लंघनाची फार प्रशस्ती केलेली आहे. चरक म्हणतात, लंघनम परमम तत्र यत्र दोषो बलाधिकः. म्हणजे जिथे दोष किंवा विकार बलवान असतात तिथे उपवास सर्वोत्तम. याचा आणखी एक फायदा म्हणजे व्याधी मार्दव असं सांगितलंय. म्हणजे काय, तर व्याधीचं बल कमी करण्यासाठी लंघन किंवा उपवास उपयोगी आहेत. आणि हे प्रॅक्टिकली सुद्धा आपण बरेचदा पाहतो. जेव्हा कुठलाही आजार खूप वाढलेला असेल तेव्हा काही सिरियस पेशंट्समध्ये जर तज्ज्ञांच्या मार्गदर्शनानं लंघन केलं तर अगदी आश्चर्यकारक फायदे दिसून येतात. सुश्रुत म्हणतात, उपवासो परम औषधम, म्हणजे उपवास किंवा लंघन हे सर्वोत्कृष्ट औषधच आहे. एक जर्नल आहे, त्याच्यामध्ये प्रकाशित झालेल्या एका संशोधनात असं सिद्ध झालंय की इंटरमिटंट फास्टिंग किंवा उपवासांमुळे मेटाबॉलिक रेट सुधारतो, वजन कमी होतं आणि आयुष्य सुद्धा वाढतं. आणखी एका संशोधनानुसार उपवासामुळे शरीरातील सूज येण्याची प्रक्रिया, सेल्युलर लेवलला इन्फ्लमेशन होण्याची प्रक्रिया कमी होते, ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी होतो आणि इम्युनिटी वाढते. आता बघूया उपवासाचे महत्त्वाचे फायदे. फायदा नंबर 1, पचन संस्थेला विश्रांती, अग्नीला विश्रांती. खरं तर उपवासामुळे सगळ्या संस्थांना योग्य हवी हवीशी विश्रांती मिळते. कारण जेव्हा अग्नीला पचवण्यासाठी अन्न नसतं तेव्हा अग्नी शरीरातले दोष आणि टॉक्झिन्स पचवू शकतो. जर सतत अग्नीवर अन्नाचाच भार पडत असेल तर दोष पचवण्यासाठी अग्नीला उसंतच मिळत नाही.
फायदा नंबर 2, डिटॉक्सिफिकेशन. यामुळे शरीरातले टॉक्झिन्स किंवा नकोसे जे दोष आहेत ते बाहेर टाकले जातात. सगळ्या संस्था, सेल्स अगदी शुद्ध होतात. म्हणूनच कुठल्या ना कुठल्या निमित्तानं आपल्या संस्कृतीत उपवासाची योजना केली आहे. 8 दिवसातून, 15 दिवसातून कधीतरी का होईना शास्त्रोक्त उपवास नियमितपणे करायला हवेत. फायदा नंबर 3, वेट मॅनेजमेंट. योग्य पद्धतीने केला उपवास तर अर्थात वजन कमी होतं, पण त्यासाठी पद्धत योग्य हवी. बराच काळ फक्त उपाशी राहणं म्हणजे लंघन नाही, कारण हे खूप दिवस टिकत नाही. म्हणून खूप दिवस सलग उपाशी राहण्यापेक्षा दर आठवड्यात एक दिवस किंवा नैमित्तिक असे ऋतूनुसार नवरात्रीचे किंवा श्रावणाचे उपवास करणं अधिक योग्य. फायदा नंबर 4, मनस्थिती सुधारते. कारण उपवासामुळे मानसिक शांतता सुद्धा निर्माण होते, तणाव कमी होतो, एकाग्रता वाढते. अर्थात हा स्वतः घेण्याचा अनुभव आहे. जेव्हा शरीरातले दोष कमी होतात तेव्हा विचारांचा गोंधळ सुद्धा कमी होतो. म्हणूनच ऋषीमुनी किंवा साधक तपस्येसाठी उपवास करतात. फायदा नंबर 5, उत्साह वाढतो. कारण यामुळे शरीरातला मेद, कफ, आमदोष कमी होतो. त्यामुळे जडपणा, आळस, सुस्ती अशा तक्रारी कमी होतात. आता उपवासात खाण्यासाठी योग्य पदार्थ कोणते? सगळ्यात पहिला राजगिरा. अतिशय पौष्टिक पदार्थ आहे. अस्सल भारतीय सुपरफूड आहे हे. किमान उपवासाच्या निमित्ताने तरी सगळ्यांनी हे खायलाच हवं. पचायला अतिशय हलका आहे आणि शरीरातला मेद, कफ, पित्त कमी करणारा आहे. हाय प्रोटीन्स आणि फायबर्स आहे त्याच्यामध्ये. शिवाय कॅल्शियम, आयर्न, मॅग्नेशियमचा चांगला सोर्स आहे. पचण्यासाठी अगदी सोपा आहे. शिवाय ब्लड शुगर कंट्रोल करण्यासाठी मदत करणार आहे. राजगिऱ्याची तुम्ही दशमी खाऊ शकता किंवा राजगिऱ्याची पालेभाजी सुद्धा खूप चांगली भाजी आहे, तीही या उपवासाच्या दिवसात आवर्जून खायला हवी. आता दुसरा आयटम आहे भगर. वर्षभर उपवासासाठी भगर न वापरणारे लोकही नवरात्रीच्या उपवासात भगर वापरतात. खरं तर साबुदाण्यापेक्षा हा खूप चांगला पर्याय आहे, कारण पचायला ही हलकी आहे, पित्त कफ कमी करणारी आहे. वजन, कोलेस्ट्रॉल, शुगर कमी करण्यासाठी सर्वांनी नेहमीच भगरचा समावेश रोजच्या आहारात सुद्धा करायला हवा. आता तिसरा ऑप्शन आहे शिंगाडा. याचं पीठ उपवासात वापरलं जातं, कारण याच्यामध्ये कॅलरीज कमी आहेत, पण तरीही पोट भरलेलं राहतं. हा व्हिटॅमिन बी आणि पोटॅशियमचा खूप चांगला सोर्स आहे. आयुर्वेदानुसार रक्तवर्धक आहे, पित्त कमी करणारे आहेत, खूप पौष्टिक आहेत. खरं तर वर्षभर शिंगाड्याचं पीठ तुमच्या घरात असायला हवं, इतके याचे फायदे आहेत. खरं तर यावर एक वेगळा व्हिडिओ बनवायला हवा. तुम्हाला याची अधिक माहिती पाहायला आवडेल का? तर तसं कमेंट्समध्ये नक्की लिहा. आपण शिंगाडे यावर एक वेगळा व्हिडिओ नक्की बनवूया.
आता उपवासासाठीच्या भाज्या आणि फळं, तर याच्यामध्ये बटाटा चालतो. याच्यामध्ये स्टार्च खूप असल्यामुळे ऊर्जा मिळते, पण पचायला जड असल्यामुळे बटाट्याचा अतिरेक करू नये. दुसरं आहे रताळं. यामध्ये फायबर, व्हिटॅमिन ए भरपूर असतं, भरपूर मिनरल्स असतात, पचायला थोडं जड असतं, पण ॲनिमिया, अशक्तपणा अशा तक्रारींमध्ये याचा फायदा होतो. म्हणून उपवासासाठी हा खरंच खूप चांगला पर्याय आहे. या उपवासाला लाल भोपळा सुद्धा चालतो. नवरात्रीच्या उपवासामध्येच फक्त या लाल भोपळ्याला स्थान मिळाले. इतर वेळी उपवासाला हा भोपळा खाल्ला जात नाही, पण याच काळात याचं पीकही येतं आणि तो उपवासात वापरलाही जातो. ही खूप चांगली योजना आहे, कारण तसंही लाल केशरी रंगाच्या भाज्या आपल्या आहारात कमी येतात. याचेही आरोग्यासाठी खूप फायदे आहेत, म्हणून आवर्जून याचा समावेश तुमच्या उपवासामध्ये करा. त्याचबरोबर केळी, डाळिंब ही पण या काळात येणारी फळं आहेत आणि ती भरपूर व्हिटॅमिन्स, अँटीऑक्सिडंट्सने भरपूर असतात. त्यामुळे सगळ्या फळांचा समावेश यावेळी उपवासामध्ये करायला हवा. आता कोणते पदार्थ टाळायचे ते पण पाहू. तर पहिला आहे साबुदाणा, कारण याच्यामध्ये स्टार्च भरपूर आहे, त्यामुळे पचायला हा जड आहे. साबुदाण्यामुळे बऱ्याच जणांना ऍसिडिटी होते, शिवाय ब्लड शुगर वेगानं वाढते, म्हणून साबुदाण्याचा वापर थोडा कमीच ठेवावा. आणि जर खायचाच असेल तर साबुदाणा सकाळी किंवा दुपारी खावा. शक्यतो संध्याकाळनंतर जेव्हा पचन मंद होतं तेव्हा साबुदाण्याचे कुठलेच पदार्थ खाऊ नयेत. दुसरं, मिठाचा अतिरेक. शक्यतो उपवासाला सामान्य मिठाऐवजी सैंधव मीठ वापरावं, कारण हे कमी प्रक्रिया केलेलं आणि नैसर्गिक आहे. शिवाय जे मीठ आपण साधं असतं ते तळलेल्या पदार्थांमध्ये, वेफर्समध्ये खूप जास्त जातं, त्यामुळे केस, डोळे अशा सौम्य अवयवांचं नुकसान होतं. म्हणून मीठ, शेंगदाणे, तेलकट पदार्थ, हिरवी मिरची यांचा अतिरेक टाळावा, कारण यामुळे आम्लपित्त, पचनाच्या तक्रारी होतात. ज्यांना आधीच पित्त आहे, पचनाच्या तक्रारी आहेत, मूळव्याध आहे, त्यांनी या पदार्थांचं सेवन फार जपून करावं. आता पुढे येणाऱ्या हेमंत ऋतूपूर्वी शारदीय नवरात्र येतं, म्हणजे हा आहे शरद ऋतू. या काळात शरीरातलं पित्त नैसर्गिकपणेच वाढत असतं, म्हणून पंचकर्मांपैकी विरेचन करून पित्तदोषाची शुद्धी करावी असं आयुर्वेदात म्हटलंय. म्हणजे काय, तर या काळात पित्त वाढण्याची शक्यता असते, त्यात जर चुकीचे उपवास केले तर नक्की अम्लपित्त होतं. आपले सगळे सण, समारंभ आणि आयुर्वेद हे परस्पर पूरक आहेत हे मी खूपदा सांगत असते. जर आपल्या जगण्याच्या पद्धतीमागचं शास्त्र समजावून घेतलं तर जगणं अधिक निरामय होईल आणि हे सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा उद्देश मनात ठेवून Arham Ayurvedची वाटचाल चालू आहे.
सण समारंभाच्या निमित्तानं आपण एकमेकांना भेटी देण्याची सुद्धा एक पद्धत आहे बघा. या भेटी सुद्धा आरोग्यपूरक असाव्यात, म्हणूनच Arham Ayurvedनं यावर्षी दिवाळीसाठी गिफ्ट हॅम्पर्स लॉन्च केलेत. याविषयी एका व्हिडिओमध्ये मी सविस्तर बोलले आहेच. खूप छान प्रॉडक्ट्स आहेत या हॅम्पर्समध्ये, तुम्हाला हे नक्की आवडतील आणि तुम्ही ज्यांना द्याल त्यांनाही ही भेट नक्की लक्षात राहील. आयुर्वेद आणि मॉडर्न लाईफस्टाईलचा हा संगम साधण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्याला तुम्ही नक्की दाद द्याल अशी खात्री आहे. ऑर्डरसाठी तुमच्याकडे हा व्हॉट्सअप नंबर आहेच. दिवाळी अजून वेळ असला दिवाळीला तरी त्यावेळी कुरिअरची खूप गडबड उडते, म्हणून तुम्हा सर्वांना विनंती की याची ऑर्डर लवकर द्या, म्हणजे तुमच्यापर्यंत हे गिफ्ट लवकर पोहोचेल. असो, आता आरोग्यदायी उपवासासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. पहिलं म्हणजे दिवसभरात योग्य प्रमाणात पाणी पिणं, कारण ऑक्टोबर हीट सुरू झालेली आहे. नारळ पाणी, ताजी फळं, लिंबू पाणी किंवा ताजं ताक हे खूप चांगले पर्याय आहेत. दुसरं, फक्त एकाच प्रकारच्या पदार्थांवर अवलंबून राहू नये. उपवासामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची फळं, भाज्या, सुकामेवा या सगळ्यांचा समावेश करावा, ज्यामुळे भरपूर न्यूट्रिएंट्स मिळतील. टीप नंबर 3 म्हणजे रात्री उशिरा खाणं टाळा. उपवास असला तरी संध्याकाळी 7 नंतर काहीही खाऊ नये, हा नियम लक्षात ठेवा. टीप नंबर 4, साखर आणि मीठ लिमिटेड ठेवा. जास्त गोड खारट पदार्थ टाळा. विकतची मिठाई, वारंवार चहा किंवा कॉफी घेण्याऐवजी ताजं ताक किंवा फळं जास्त चांगली. टीप नंबर 5, शक्यतो तळलेले पदार्थ टाळा. त्याऐवजी घरी बनवलेलं तूप वापरून तयार केलेले पदार्थ अधिक चांगले. साबुदाणा वडा, वेफर्स यापेक्षा राजगिऱ्याची दशमी, लाल भोपळ्याची भाजी, वरईचा भात आणि आमसूल घालून केलेली आमटी हा खूप चांगला आणि हेल्दी मेनू आहे. पुढची टीप म्हणजे उपवासाला योग्य व्यायाम, ध्यान, प्राणायाम यांची सुद्धा जोड द्या, ज्यामुळे उपवासाचा संपूर्ण फायदा मिळेल. आणि शेवटची टीप म्हणजे उपवास संपल्यानंतर एकदम जड आहार घेऊ नका. <clears throat> हलके पदार्थ घेऊन नंतर हळूहळू नेहमीच्या आहाराकडे वळा. लक्षात घ्या की उपवास आपल्या शरीर मनाला शुद्ध करण्याचा, रिन्युएशन करण्याचा एक फार सुंदर प्रकार आहे. आपल्या संस्कृतीनंच योजलेल्या अशा उपायांनी आपलं आरोग्य अधिकाधिक उत्तम व्हावं अशी शुभकामना. आशा आहे की आजचा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल. जर या संदर्भात काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा, अधिकाधिक जणांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आणखी अशी आयुर्वेदाची शास्त्रीय माहिती मिळत राहील. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.